साबुदाणा वडा कसा असायला हवा तर मस्त असा खमंग, कुरकुरीत, कमी तेलकट, तेव्हा साबुदाणा वडा खायला मजा येते. तर आज आपण ही साबुदाणा वड्याची रेसिपी पाहणार आहोत, जो साबुदाणा वडा आतून एकदम खुसखुशीत आणि बाहेरून एकदम कुरकुरीत होणार आहे. तर साबुदाणा वडा कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपण एक खास सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे साबुदाणा वडा एकदम कुरकुरीत तयार होणार आहे. आणि बऱ्याचदा जेव्हा साबुदाणा वडा बनवतो तेव्हा तो तेलामध्ये फुटतो, तर तो तेलामध्ये फुटू नये यासाठी मी तुम्हाला खास टिपसुद्धा देणार आहे. त्यामुळे अजिबात साबुदाणा वडा तेलकटही होणार नाही आणि तेलामध्ये सुद्धा फुटणार नाही. आणि साबुदाणा वड्यासोबत लागणारी मस्त अशी झटपट तयार होणारी चटणीची सुद्धा रेसिपी आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साधारणतः तीन ते चार जणांचा साबुदाणा वडा आज आपण तयार करणार आहोत. तर घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून दोन वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता साबुदाणा वडा बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साबुदाणा कसा भिजवायचा. तर हा जो साबुदाणा आहे ना, आपल्याला हा अगदी जास्त मऊ भिजवायचा नाही, थोडासा आपल्याला हा कमी पाण्यामध्ये भिजवायचा आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी जे पाणी वापरत आहे ना, अगदी अर्धा इंच पाणी वरती राहील इतकं पाणी आपल्याला वरती ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त कमीही ठेवू नका आणि जास्तही ठेवू नका. अगदी अर्धा इंच पाणी वरती राहील, म्हणजे साधारणतः एक चमचाभर पाणी वरती राहील इतकं पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. आता हा साबुदाणा मी रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी घालू नका, जास्त मऊसूद साबुदाणा आपल्याला हा साबुदाणा वड्यांकरता भिजवायचा नाही, तर अगदी आपल्याला थोडासा दाणेदार साबुदाणा हा भिजवायचा आहे. तर रात्रभरासाठी हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे किंवा पाच ते सहा तासासाठी सुद्धा तुम्ही हा साबुदाणा भिजवून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीचा हा मोकळा साबुदाणा आपला साबुदाणा वड्यांसाठी भिजवायचा आहे. अगदी असाच साबुदाणा तुम्हीही भिजवून घ्या, तेव्हाच आपले साबुदाणे वडे कुरकुरीत तयार होणार आहे. आता जो साबुदाणा आहे तुम्ही ह्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. अगदी मऊसूद जर साबुदाणा तुम्ही भिजवला किंवा पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर साबुदाणा वडा हा तेलामध्ये फुटतो आणि तेलकटसुद्धा होतो. तर ही काळजी आपल्याला साबुदाणा भिजवत असताना घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, साबुदाणा जितका असेल ना त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. साबुदाणा वडा बनवत असताना शक्यतो बटाट्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे. साबुदाणा थोडा जास्त आणि बटाटा थोडा कमी घ्यायचा आहे. तर आता हा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. हा आता या साबुदाण्यामध्ये आपण किसून घेऊया छान असा, किंवा स्मॅश करून घेतला तरीही चालेल. व्यवस्थित किसून झालेला आहे. यातच आता बाकीचे राहिलेले जिन्नससुद्धा टाकून घेऊया. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना तर साबुदाणा वडा अजिबात बिघडत नाही. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडासा ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला थोड्याशा फिरवून घेतलेल्या आहे. एक अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया, त्यामुळे साबुदाणा वड्याची टेस्ट अजूनच छान लागते. तर नक्की वापरा, किंवा लिंबाचा रस नसेल तर एक चमचाभर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता.
तर अर्धा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. आता उपवासाला तुम्ही जिरे खात नसाल तर इथे तुम्ही स्किप केले तरीही चालेल. त्यासोबत लगेचच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्यानंतर इथे आपले साबुदाणे वडे जे आहे हे एकदम कुरकुरीत राहावे अगदी संपेपर्यंत, त्यासाठी आपल्याला एक चमचाभर एक साहित्य घालायचं आहे. ते म्हणजे इथे मी घातलेलं आहे वरईचं पीठ, म्हणजे भगरीचं पीठ मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. एकच चमचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता आपण उपवासाला करत आहोत त्यामुळे मी इथे वरईचं पीठ घातलेलं आहे, किंवा तुम्ही साबुदाण्याची पावडर करून घातली तरीही चालेल. जर तुम्ही उपवासाला बनवणार नसाल तर एक चमचाभर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा पोह्याची पावडर करून सुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा साबुदाणा वडा अजिबात तेलकट होत नाही आणि कुरकुरीत होतो. यासाठी आपल्याला हा पदार्थ वापरायचा आहे. लगेचच पाव चमचाभर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. सुरुवातीला हिरवी मिरचीही घातलेली आहे, त्यामुळे लाल मिरचीचं जे प्रमाण आहे हे कमी घातलेलं आहे. किंवा तुम्हाला इथे लाल मिरची पावडर घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा पूर्णपणे हिरवी मिरची वापरू शकता किंवा पूर्णपणे लाल मिरची पावडर वापरू शकता. आता साबुदाणा वडा बनवत असताना सर्वात महत्त्वाची इथे एक गोष्ट अजून तुम्हाला सांगायची आहे. साबुदाण्यामध्ये जर जास्त प्रमाणात पाणी असेल ना, तो तळताना ते जे पाणी आहे त्याची वाफ तयार होते आणि ती जी वाफ आहे ना ही बाहेर येण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे आपला साबुदाणा फुटतो. त्यासाठी आपल्याला जो साबुदाणा आहे ना हा अगदी कमी पाण्यामध्ये भिजवायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तेव्हाच साबुदाणे वडे जे आहे हे तेलामध्ये फुटणार नाही. सर्व जिन्नस एकजीव करून घेतले, त्यानंतर मस्त असे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जसे हवे तसे हे वडे तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, सगळे छान असे एकसारखे वडे माझे आता इथे बनवून तयार झालेले आहे. आणि जे भगरीचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे ना त्यामुळे वड्यांना छान असं बाइंडिंगसुद्धा आलेलं आहे, त्यामुळे आपले वडे एकदम कुरकुरीतसुद्धा होणार आहे. तर काही प्रमाणात इथे मी वडे बनवून घेतलेले आहे. आता हे तळून घेऊया. त्यापूर्वी आपण आता एक चटणी तयार करून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे आपल्याला दही घालायचं आहे. दह्यामुळे छान अशी आपली आंबट गोड चवीची चटणी तयार होणार आहे. तर फ्रेश दही या ठिकाणी वापरलेलं आहे किंवा दह्याऐवजी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. उपवासाला जिरं चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चमचा इथे मी साखर घातलेली आहे. साखरेऐवजी गूळही घातला तरीही चालेल. साखर घातल्यामुळे आपली चटणीची चव अजूनच वाढते. मस्त अशी आंबट गोड चवीची आपली चटणी तयार होणार आहे. चवीप्रमाणे मीठही घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. छान मस्त अशी चटणी तयार झालेली आहे.
आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. तसं बघायला गेलं तर चटणीला फोडणीची आवश्यकता नाही, परंतु फोडणी दिल्यावरती अजूनच छान चव येणार आहे. इथे मी दोन चमचेभर शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, त्यातच जिरं आणि बोर मिरची टाकून मस्त अशी तेलाची फोडणी या चटणीवरतून घातलेली आहे. तर हे पहा, मस्त अशी आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. झटपट तयार होणारी ही चटणी आहे. कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता चटणी तर आपली तयार झालेली आहे. लगेचच जे साबुदाणे वडे बनवून ठेवलेले होते ते आता तळून घेऊया. तर आता तळण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. हे वडे उपवासाला करत आहे त्यामुळे इथे शेंगदाण्याचं तेल मी वापरलेलं आहे. आता वडे तळत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला मीडियम ठेवायचं आहे. अजिबात जास्त कडकडीत तेल ठेवायचं नाही, नाहीतर वड्यांचा रंग वरतून चेंज होतो आणि आतून ते कच्चे राहतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वडे तळत असताना यामध्ये आपल्याला अजिबात जास्त वडे घालायचे नाही. साधारणतः तीन ते चार वडे आपल्याला टाकायचे आहे. जर वडे कढाईमध्ये जास्त टाकले तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन वडे जे आहे ना हे तेलकट होतात. त्यासाठी तेल कढाईमध्ये जितके बसेल ना तितकेच वडे आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर हे पहा, अगदी मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अजिबात जास्त कमी किंवा मोठी ठेवायची नाही, तर मध्यम गॅसवरती एकदम कुरकुरीत जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत हे वडे तळून काढायचे आहे. तर या ठिकाणी मस्त असे आपले हे वडे तळून झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल जराही कुठे हे कढाईमध्ये फुटलेले नाही किंवा साबुदाणासुद्धा कुठेही बाहेर दिसत नाही आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही. तर आता दुसरीही बॅच आपण तळून घेऊया. अगोदरचे वडे काढल्याच्या नंतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे थोडंसं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वडे सोडायचे आहे. लगोलग आपण लगेच वडे यामध्ये सोडले ना तर तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे वडे जे आहे हे तेलामध्ये विरघळण्याची किंवा तेल पिण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच हे वडे आपल्याला कढाईमध्ये सोडायचे आहे. तर दुसऱ्याही बॅचमध्ये आपले जे वडे आहे ते माझे इथे तळून झालेले आहे. बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आता मी सेम पद्धतीने मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून काढणार आहे. तर सर्व वडे या ठिकाणी आपले तळून झालेले आहे. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत हे वडे दिसत आहे. तर आपले मस्त असे हे वडे आणि जी आपण तयार केलेली चटणी आहे ती लगेच सर्व करून घेऊया. आणि हे वडे आपले इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे. वडा तुम्हाला दिसत असेल, अजिबात जराही कुठे तेलकट झालेला नाही. एकदम मस्त हा वडा तयार झालेला आहे. वरतून तर एकदम कुरकुरीत आहे. आवाज तुम्हाला ऐकवते त्यावरून तुम्हाला अंदाज येईल वडा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. तोडूनही दाखवते, आतमध्येपर्यंत एकदम खुसखुशीत हा वडा तयार झालेला आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम पोकळ असा हा वडा इथे आपला तयार झालेला आहे. तर मस्त असे हे साबुदाणे वडे आपले इथे खाण्यासाठी तयार झालेले आहे.
तर सुरुवातीला ज्या मी सांगितलेल्या टिप्स आहे साबुदाणा वडा बनवताना त्या नक्की वापरा, त्यामुळे तुमचे वडे तेलकटही होणार नाही, खुसखुशीत होतील, सोबतच हे तेलामध्ये सुद्धा फुटणार नाही, अजिबात तेलकटसुद्धा होणार नाही. तर मस्त असे आपले खमंग कुरकुरीत साबुदाणा वडा इथे रेडी झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही साबुदाणा वडा आणि चटणीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.